ते SHEKHAR NIKAM आपण सुरू करा.
अध्यक्ष महोदय, आरक्षणवर चर्चा करताना भावनिक अंगाने केवळ विचार करून आपल्याला चालणार नाही. आपल्याला त्यांच्या मुळाशी जात असताना या राज्याचे मुख्यमंत्री, त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी अतिशय प्रामाणिकपणे हा विषय मार्गी लागावा या उद्देशाने हा ठराव आजच्या या सभागृहात मांडलेला. आतापर्यंतच्या चर्चेमध्ये केवळ भावनिक आव्हानं आपण सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी आपण बघतोय, परंतु हे नुसतं भावनिक आव्हान करून चालणार नाही, तर टिकणारं आरक्षण आपल्याला द्यायचं असेल तर या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना देखील पुरेसा वेळ देण्याची आपल्याला गरज आहे आणि ती मला वाटतं आपण द्यावी. मराठा समाजाचं आरक्षण देणं हे त्यांच्यासाठी न्याय हक्काचं आहे आणि ते आरक्षण मिळालंच पाहिजे या भावनेतूनच मी इथं उभा आहे. परंतु आमच्या कोकणाकडची थोडीशी परिस्थिती वेगळी आहे. आमच्याकडे कुणबी देखील एक जात म्हणून तिथं गणली जाते. मराठा समाज हा वेगळा आहे, कुणबी समाज वेगळा आहे, ह्या दोन्ही समाज तिथं गुणागोविंदाने आज राहत आहेत. आणि म्हणून माझी अशी मागणी आहे की आमच्याकडे जर कुणबी समाजाचे दाखले तुम्ही शोधायला गेलात तर जवळजवळ लाखात एखाद दुसरा कदाचित मिळाला तर मिळेल, कारण आमच्याकडे मराठा हा वेगळा आहे आणि कुणबी हा वेगवेगळा आहे. त्यामुळे माझी इथं आग्रहाची एवढीच मागणी आहे की आम्हाला जे आरक्षण देणार आहात ते मराठा म्हणून आरक्षण मिळणं हे आमच्यासाठी खूप गरजेचं आहे. कारण रत्नागिरी जिल्ह्याचा विचार केला तर जवळजवळ सत्तर टक्के समाज हा ओबीसी समाजात ऑलरेडी आहे. त्यामध्ये कुणबी समाज असेल, लोहार असेल, इतर समाज असेल, वाणी समाज असेल, आणि ह्यामुळे हे आरक्षण देत असताना ते वेगळ्या पद्धतीचंच आरक्षण असणं पाहिजे, ही आमची मागणी आहे. कारण एकाला जे दिलेलं आहे तेच त्यांना पुरेसं नाही आणि त्याच्यातच जर आम्ही आलो तर आमच्या समोरच्या खूप अडचणी वाढणार आहे. या राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं नेहमी सांगणं आहे की कुठच्याही ओबीसी असेल किंवा इतर कुठच्याही समाजाला जे आरक्षण दिलंय त्यामध्ये कधी हात लागणार नाही. आणि मग हे ज्यावेळी त्यांनी ठामपणे सांगितलंय त्यावेळी वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीने येतात आणि समाजा समाजातलं वातावरण बिघडवण्याचं काम होतं. आणि हे सगळं होत असताना मला वाटतं एक सामुदायिक नेतृत्व करण्याची चुरस असल्यामुळे असेल किंवा अन्य मार्गाने असेल, किंबहुना एकनाथराव शिंदे साहेब जर आरक्षण देतात तर त्यामध्ये अडथळा कशा पद्धतीने यावा ह्या बाबतीतही असू शकेल अशी एक सामान्य नागरिक म्हणून माझ्या मनात शंका येते. त्यामुळे ह्या ह्याच्यामध्ये मी मराठा समाजाला आपण आग्रही मागणी आहे की आरक्षणामध्ये द्याय दिलं पाहिजे. कारण आजकाल आमच्याकडच्या समाजाची अवस्था अशी झाली की बाप भीक मागू देत नाही आणि आई जेवू घालत नाही, ही वस्तुस्थिती. कारण एक काळ असा होता की आमच्याकडून अनेक व्यापार जमीनदार ट्रक ट्रक भरून अननसाच्या गाड्या मुंबईमध्ये विकायला पाठवत होत्या आणि आज त्याच कुटुंबावर त्यातली छोटी छोटी जागा विकत आता सगळ्या जागा संपवून आता पुढच्या पिढीला कुठची जागा शिल्लक नाही अशाही परिस्थितीत ही कुटुंब आहे.
त्यामुळे मराठा समाज फार मोठा आहे किंवा खूप काही श्रीमंत आहे अशी जी समज आहे ती थोडीशी चुकीची आहे. कोकणातला मराठा समाज हा आरक्षणापासून वंचित ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये जर कुणबी दाखले शोधायला लागले तर निश्चितपणे राहू शकतो. तेव्हा सद्य परिस्थितीत जे आरक्षण एकशे तीनवी घटना दुरुस्ती करून मिळत आहे, ज्याला आपण ई डब्ल्यू एस म्हणतोय, दहा टक्के आरक्षण आपण मिळतं, त्या आरक्षणामध्ये वेगळ्या पद्धतीचा विचार करून स्वतंत्र मराठा समाजाला आरक्षण द्यावं. कारण कोकणामध्ये कुणबी मराठा व एकंदरीत सर्व समाज गुणागोविंदाने नांदत आहेत. कुणबी ओबीसी समाजाची संख्या जिल्ह्यामध्ये लक्षणीय आहे. त्या आमच्या भावंडांना पुरेसं प्रतिनिधित्व मिळत नसताना त्यांनाही प्रतिनिधित्व मिळावं ही अपेक्षा ठेवून त्यांचंही आरक्षण रद्द होणार नाही किंवा त्यामध्ये आमचा हिस्सा येणार नाही, ही निश्चितपणे आपण त्या पद्धतीचा विचार कराल. या सगळ्यामध्ये मुळात शिक्षण सहज व सहज परवडेल असे उपलब्ध झाल्यास थोडी त्याची तीव्रता निश्चितपणे कमी होऊ शकते. ईबीसी स्कॉलरशिप शंभर टक्के करणं गरजेचं आहे. ओबीसी स्कॉलरशिप शिक्षणासाठी शंभर टक्के गरजेचं आहे आणि इतरही गोष्टीसाठी मराठा समाजाच्या तरुणांना प्रोत्साहन देण्यासाठी उद्योगधंदा निर्मिती असेल, ग्रामीण पर्यटन असेल, छोटे मोठे बंधाऱ्याच्या निमित्ताने शेतीकडे पुन्हा बघायचं असेल, ह्या गोष्टी होणं गरजेचं आहे. मी या सरकारचं अभिनंदन करतो, कारण आपल्याकडे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये एम बी बी एस सारखी कॉलेज आज शासकीय होत आहेत. खऱ्या अर्थाने हे एक खूप चांगलं धोरण आपल्यासमोर आहे, त्यामुळे ह्या गोष्टी होणं गरजेचं आहे. माझी भाची आहे, ती बी एस सीला होती, तिला गोल्ड मेडलिस्ट मिळालं होतं. एम एस सीला होती, तिला गोल्ड मेडलिस्ट मिळालं होतं. परंतु पी एच डीला एकच जागा होती, ती रिझर्वेशनला गेल्यामुळे तिला पी एच डी सारख्या शिक्षणापासून ती वंचित राहू शकली. त्यामुळे गावातील आणि या सगळ्या तरुणांमध्ये ह्या गोष्टीमुळे थोडासा उद्रेक होतो. त्यामुळे ह्या निमित्ताने माझी ही आग्रही आग्रही मान मागणी आहे की पी जी इन्स्टिट्यूटमध्ये पी जीच्या जागा वाढणं गरजेचं आहे, पी एच डीच्या मुलांच्या जागा वाढणं गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये ह्या मुलांचा देखील समावेश होणं गरजेचं आहे. व्यवसाय देखील कर्ज देत असताना मराठा बा मुलांना जे आता शासनाचं कर्ज देत असताना पहिल्यांदा अट घातली जाते की सॅलरीवाला जामीन पहिला तिथं असला पाहिजे. तर ह्या निमित्ताने माझी आग्रही मान्य आहे की ह्या तरुण मुलांना उद्योगधंद्यासाठी सॉफ्ट लोन आणि त्याच्यासाठी सॅलरीवाले जामीन न येता जर या तरुणांना रोजगार दिला तर त्या माध्यमातून देखील खूप चांगल्या पद्धतीने उपयोग होईल. आपली आपण विनंती केल्यामुळे जास्तीचा वेळ मी आपला घेत नाही, परंतु ह्या राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, आदरणीय दादा असतील आमचे नेते, ह्या सगळ्यांचं मनापासून प्रयत्न करतात म्हणून आमच्या सगळ्यांच्या वतीने अभिनंदन करतो आणि त्याला साथ विरोधी पक्षाची पण कुठचंही राजकारण न करता द्यावी आणि ते देत आहेत त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन. का हा विषय राजकारणासाठी कधीही वापरू नये असं जरी आपण सगळे म्हणत असलो ती शेवटी कुठं ना कुठं तो राजकारणावर येतच असतो. त्यामुळे ह्या गोष्टीचा विचार करून कोणत्याही परिस्थितीत मराठा समाजाला आरक्षण द्यावं आणि ते चांगल्या पद्धतीने मिळावं ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि सोबत धनगर समाजाला देखील आरक्षणाच्या बाबतीतला शासन निश्चित विचार करेल, पण त्यापूर्वी माझी कोकणाच्या निमित्ताने एवढीच अपेक्षा आहे की आमचा धनगर समाज अतिशय गरीब आहे, तो खूप पाच पाच किलोमीटर डोंगरामध्ये राहत असतो, त्याला जाण्यासाठी रस्ता नाही, कारण रस्त्याच्या मालकी वेगवेगळ्या लोकांच्या आहेत. तर शासनाने या रस्त्यांकडे लक्ष दिलं पाहिजे. धनगरांच्या जागा, ज्या जागेमध्ये घरं आहेत ती घरं त्यांच्या नावाने नाहीत. शिक्षणासाठी काही अडचणी येतात त्या शिक्षणाच्या अडचणी देखील या सोडवण्यासाठी प्रयत्न करावा. आणि ह्या सगळ्यात शेवटी माझी एक आग्रहाची मागणी आहे की सारथीसारख्या संस्थांचं कार्यालय chiplun सारख्या मध्यवर्ती ठिकाणी कोकणातल्या ठिकाणी व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठा. धन्यवाद.